नमस्कार मित्रांनो, R T E admission दोन हजार चोवीस पंचवीसबद्दल एक अपडेट आली आहे. तर आता जे स्कूलचे रजिस्ट्रेशन आहे हे कंप्लीट झाले आहे आणि फॉर्म सुरू होणार आहे. तर फॉर्म हे पाच तारखेपासून सुरू होणार आहे, म्हणजे पाच एप्रिलपासून आता जे स्टुडंट आहे ते रजिस्ट्रेशन करू शकतात. म्हणजे पालकवर्गांना आता डॉक्युमेंट रेडी करून ठेवायचे आहे फॉर्म भरण्यासाठी आणि फॉर्म सुरू झाल्यानंतर फॉर्म कसा भरायचा या संदर्भात सर्व अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर बघा, आर टी ई प्रवेशाअंतर्गत आर टी ई मोफत प्रवेश दिला जातो. मात्र शिक्षण विभागाने प्रवेश प्रक्रियेत यंदा बदल केले आहेत. या बदलामुळे आर टी ईच्या प्रवेशासाठी जागा वाढल्या आहेत. आता या प्रवेशासाठी पाच एप्रिलनंतर विद्यार्थी नोंदणी करता येणार आहे. बघा, नोटिफिकेशन पण आलेली आहे की आता पाच तारखेपासून विद्यार्थी नोंदणी सुरू होणार आहे आणि जो बदल झालेला आहे आर टी ईमध्ये त्या संदर्भात ज्या जागा आहे ह्यासुद्धा आता वाढलेल्या आहे, म्हणजे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे नंबर लागतील असं वाटत आहे. तर आता पाच तारखेपासून अर्ज सुरू होणार आहे. अर्ज सुरू झाल्यानंतर तुम्हाला स्टेप बाय स्टेप व्हिडिओ, त्यानंतर डॉक्युमेंट्स कोणकोणते घेऊन जायचे आहे आणि जो फॉर्म भरणार आहे तुम्ही तो फॉर्म तुम्हाला व्यवस्थितरित्या भरणं गरजेचं आहे. म्हणजे त्यामध्ये जे आहे ते लोकेशन सिलेक्ट करायचं आपल्याला, ते प्रॉपर लोकेशन सिलेक्ट करायचं आहे. जर ते लोकेशन चुकीचं सिलेक्ट झालं तर तुमचा नंबर लागणार नाही. म्हणून पालकवर्गाने जवळच्या सायबर कॅफेला जाऊन अर्ज करू शकतात. म्हणजे सायबर कॅफे याच्यासाठी की त्यांना याबद्दल पूर्ण नॉलेज असते, म्हणून ते फॉर्म जो आहे तुमचा तो व्यवस्थितरित्या भरू शकतात. तर पालकवर्गाने सायबर कॅफेचं मार्गदर्शन घेऊन आपला अर्ज कंप्लीट करावा. तसं आपल्या चॅनलवर सुद्धा पूर्ण ज्या अपडेट आहे ह्या तुम्हाला मिळत राहील आणि पाच तारखेला अर्ज सुरू झाल्यानंतर पूर्ण जे अपडेट असणार आहे ती तुम्हाला आपल्या चॅनल उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.